Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजले ते म्हणजे अकरा वाजून वीस मिनटं आणि आता मी नाश्ता करायला घेतलेला आहे. मेंदूवडा आहे आज. गौरांचा वगैरे झालेला आहे. आता जस्ट कामं झाले आहेत, कपडे वगैरे. आता जेवणाचं काय ते बघायचं आहे. आता भाजी साफ करून देते आईंना, मग आई टाकतील. तोपर्यंत माझं जायचं टाईम होईल आणि गौरांशला मग गरम गरम मेंदूवडा टाकून देईल डब्याला. आता अंगणवाडीच्या बाईसुद्धा अजून आल्या नाही अंगणवाडीत बसायला त्याला. तर आता मी नाश्ता करून घेते आणि ब्लॉगलासुद्धा सुरुवात करते. बघूया कसं होतं आहे कसं नाही. आजचा दिवस कालचा तर असाच गेला, तर आज बघूया काय होतं आहे ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्लॉग बघा आणि एन्जॉय करा. गौरांचा टायमिंग झालेला आहे अंगणवाडीतून यायचा. तर अंगणवाडीतून घेऊन येते पहिला त्याला पटकन. चलो, वाजले पाच आणि आता मी पीठ मळून ठेवलं आहे याचं चपातीचं, कारण मग जरा मुरेल अर्धा तास. आणि आता मी लस्सी बनवलेली आहे तर ती पिते. एक टाईम चहा पिते, म्हणजे सकाळी चहा पिते आणि आता संध्याकाळी दूध पिते मी. आणि कालपासून ते प्रोटीन पावडरचं मी काल म्हणजे रात्रीपासून चालू केलेलं आहे. तर तेव्हा एक दूध होतो रात्रीचं आणि आता लस्सी केली तर लस्सी पिऊन टाकते, दूध नाही पित. बोलता ना, बसवा आता, लय बोलताय ना.
अरे मारतील कुठं तरी.
भिंत बघा ती आपल्या इथं बसत असेल तर आणा हो. पप्पा कलर मारायचंय.
उतर खाली, उतर खाली. बाप्पा लात मारतील कुठं.
लय वजन आहे.
लय वजन आहे ना.
बघ टी शर्ट बघ काय केलंय.
टी शर्ट म्हणजे फ्रॉक आहे.
चला
पप्पा जिमला चालले.
चल वरती चढ.
बाबा मी नाही.
न
उडी मार. मस्ती करतोय गौरांश, मस्ती. थांब चल, मला बोलून दाखव अभिनय गीत, मग काढून देते.
काढून नाही.
ये बाग. वाजलेत आठ आणि आता बसले मी जेवायला. आणि गौरांच्या पाठी एवढं कंटाळा आला ना की ब्लॉग पण बनवला नाही मी. पनीर भुर्जी बनवलेली आहे आईने. तर आता पटकन जेवून घेते. भातच घेतला, चपाती चपाती नाही घेतली. चपाती खायची इच्छा होत नाही, त्याच्यामुळं मस्त असा खिचडी भात चिकट चिकट केला आहे. पटकन जेवून घेते आणि त्याच्या पाठीच बाहेर गेलं की बाहेरच राहायला लागतं.
काय बोलून फायदा नाही. तर मिस्टर जे बसलेले आहेत जेवायला. आज ताजी ताजी चपाती नाही घेतली. हं? मी थांब ठेवली ताजी चपाती करायला. हा, आज जिम पण कॅन्सल केलेलं आहे.
म्हणजे
झोप आले?
मग
हं?
नाही.
मग
थर्टी बस सुका सुका.
हा, सुका सुका भाजी चालली आमची थर्टी फर्स्टला.
नाही नाही
थर्टी फर्स्टच्या दिवशी भाजी खातोय आम्ही.
असं बद्दल मला मारणार.
हम्म. तोंड बघा, थर्टी फर्स्टच्या दिवशी तोंड बघा. ई काही
असं बघता माझ्या बद्दल
हा बड्डे असतो. गौराजने तवा येतो आणलाय सकाळपासून.
गया.
कशाला नुसतं बाहेर बघायला जायचं तुला? कंटाळा आला मला बाहेर जाय, बाहेर आत बाहेर आत.
मग बड्डेच पण करता नाही, बड्डे कधी येणार?
बड्डे तुझा करायचा नाही. गौरांश मस्ती करते म्हणून गौरांचा बड्डे कॅन्सल.
हा हा
हम्म ना.
हा. आणि पैसे पण फेकून टाकायचे आमचे घर पण धरून टाकायचे.
हम्म
मग बाहेर झोपायचं.
बिझी झाले जेवण्यात जेवण्यात. अरे बाबा, अरे रे रे रा. अरे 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 अरे, खिमाट बनवला पुरा. बघा, जेवून बसले तिथंच आणि हात तसेच आहेत घाण, फोन बघत बसलेत. आता त्यांच्यासाठी एक काम करते मी, थांबा. हे घ्या, धरा, हात धुवा.
काय गरम पाणी आणि लिंबू असतं.
हा,
बदा
हॅ?
हे काय हॉटेलची नाही, धुवा धुवा, इथंच धुवा.
मग काय झालं, देशील तर नीट द्यायचं, मी नाही.
तुम्ही उठू नका, बिलकुल उठायचं नाही. अरे खाली बसा आणि धुवा याच्यात.
गरम पाणी लिंबू कुठे आहे?
गरम पाणीच आहे. खाली बसा, खाली बसा.
लात.